अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या मंत्रिमंडळात असणाऱ्या नेत्याच्या हरामखोर पैदाशी पैदा ज्या झाल्यात ह्या गुंड गुंडाच्या, त्यांचे प्रताप येते. काय वाटलं असतं या बापाला? मी असलं कधी दाखवित नाही हा. मला त्या तीन वर्षाच्या लेकीच ऐकलं आणि हे बघितलं, याचा खून झालाय आणि आरोपी अटक नाही. सडली ही बॉडली, पूर्ण सडली. नाव काय रे त्याच्यावर? अ कृष्णा खोरे कोरे, तुमच्या धाराशिवच हे मॅटर हे पद बघा. ही बॉडी. गृहमंत्री आहेत का झोपले? हे बघा प्रताप तुमच्या पक्षातल्या संविधानाच्या पदावर बसलेल्या माणसांच्या कार्यकर्त्याचे प्रताप हे जरा व्यासपीठावरच्या नेत्याला दाखवा. हे केजच आहे, हे केज मधलं आहे. केज मध्ये सुद्धा अशीच एक मुलगी मारून टाकली, मुलगी मारून टाकली आणि हे आरोपी दारू पितेत बाहेर फरार आहेत आत्ताही. हे सुद्धा त्या धन्या मुंड्यांनी पाळलेली पैदासच. हे असे फिरतेत. न्याय द्यायचा नाही का? मी कोणाला काही बोललो नाही, या धन्या मुंड्याचं मी कधी नाव घेतलं नाही. जो लोकांच्या पोरी छेडायचं सांगतो, आया बहिणीची इज्जत घेतो, जो खून करायचं सांगतो, असल्यांचा तोंडावर आम्ही नाव सुद्धा घेत नाही. पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना यांनी पोलीस स्टेशन मधून जाऊन धमकी दिली, त्या दिवसापासून मी धनंजय मुंड्याच्या मागं लागलो. आणि एकदा मी मागं लागलो तर पाणी पाजल्याशिवाय सोडित नाही. आपला रूलच तसा आहे. कुंकडून कसा सुटतो आणि कसा काय होतो ते मी बघणार आहे. कारण त्याला मी सांगितलं तू माझ्या नादाला लागू नको, आता लागला. यांनी टोळ्या पाळल्यात, ह्या जमिनी हडपायला लागले, घर हडपायला लागले, यांना जात कळत नाही. त्या पिठी नायगावला धनगराचं पोरगा तळ्यात मारून टाकलं, बंगाली पिंपळ्या सुद्धा महारनोरचं पोरगा मारून टाकला. यांनी फक्त लोक मारायचं ठरवलं, यांना जातीशी घेणं देणं नाही. यांना नीट करायचे. सगळ्या वस्तू मराठ्यांकडे आहेत, फक्त आपण आणखी त्या हातात घेतल्या नाहीत. जर Dhananjay Munde त्याच्या गुंडाच्या टोळीच्या माध्यमातून असंच करत राहिला तर पुढच्या काळात आपल्याला सुद्धा सावध राहावं लागणार आहे. त्याचं पाप झाकायसाठी तो ओबीसीचं पांघरून घेतोय. याच्यात ओबीसीचा काय संबंध?
आरक्षणात सुद्धा ओबीसीचा काय समान? तो आमचा हक्क आहे आणि आम्ही तो मागतोय. संतोष भैयाला न्याय मागायचा नाही का? धनंजय मुंडे, तुमच्या घरातलं कोणी मेल्यावर किंवा कोणी मारून टाकल्यावर आम्ही प्रतिमोर्चे काढायचे का? तुला आता राज्यात ही रूढ पाडायची काय? पन्नास नासके गुंड गोळा करून ते धनंजय देशमुखला धमकी देत आहेत. तुम्ही जाळात हात घालू नका, मराठे जाळे होर पळतान बर का, माजल्यासारखं सोशल मीडियावर बोलताय. सहन होईल तर होईल. जर तुम्ही असा त्रास देत राहिलात तर मराठ्यांना नाविलाजानं उठाव करावाच लागणार आहे. मी तर भेट नाही. या समाजाच्या पायावरती आपण या अगोदरच जीव अर्पण केलाय. भेतो कोणाला? आणि धनंजय मुंडे भेट नसतो मनोज जरांगे. तुझे लोक शांत कर. जर या पुढं मराठ्यांना त्रास झाला, गोरगरीब दलित मुस्लिमांना, ओबीसींना जर त्रास झाला तर सामना पंचवीस जानेवारीच्या नंतर होणार आहे. पुन्हा एकदा धनंजय मुंडेला सांगतो, टोळी थांबव. लाभार्थी टोळीनं अन्याय चालवला, थांबव तिला. जड जाईन बर का. ही धमकी नाही, तुला सावध करायलोय. तुला मी सांगितलं होतं माझ्या नादी लागू नको. यांची मस्ती थांबव. जर याच्या पुढं तुझ्या गुंडानं, लाभार्थी टोळीनं कोणाला त्रास दिला किंवा देशमुख कुटुंबाला जर बोललं तर लक्षात ठेव, त्या गुंडाचा बंदोबस्त आम्हाला करावा लागणार आहे. गुंडाला आम्ही बोलणार, तुझ्या जातीला कधी बोललो नाहीत. पांघरून घेऊ नको तुझं पाप झाकायसाठी.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. Santosh Deshmukh आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा म्हणून धाराशिवमध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला होता. यावेळी झालेल्या सभेमध्ये सुरेश धस, मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती जोरदार हल्ला चढवला. भर सभेमध्ये मनोज जरांगे यांनी मुंडेंच्या कार्यकर्त्यांची कृत्य आणि कारनामे हे उघड केले. त्यांच्यावर त्यांनी शाब्दिक हल्ला चढवला. कृष्णा कोरे यांच्या मृत्यूबद्दल बोलताना जरांगे यांनी एक फोटो दाखवला आणि सरकारवर टीका केली, गृहमंत्र्यांवर टीका केली.
या फोटोतली बॉडी पूर्ण सडली आहे, किडे पडले आहेत. तुमच्या मंत्रिमंडळातील नेत्याने आणि पैदास केलेल्या गुंडांनी हे कृत्य केलंय. याचा खून झालाय आणि आरोपी अटकेमध्ये नाही आहेत. गृहमंत्री सध्या जागे आहेत की झोपले आहेत, असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी विचारला आणि सरकारवरती निशाणा साधला. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील, खून प्रकरणातील आरोपींवर मकोका लागलेला आहे, पण जर खंडणीतील आरोपीला मकोका लागला नाही तर आम्हाला हा मकोका मान्य नाही. खंडणीतील आरोपीवर मकोका लागला पाहिजे. खंडणीमुळेच हा गुन्हा घडला आहे, त्यामुळे खंडणीतील आरोपी हे खुनाच्या गुन्ह्यात आले पाहिजे, अशी मागणी देखील यावेळेस मनोज जरांगे यांनी या ठिकाणी केलेली आहे. ते म्हणालेले आहेत, गृहमंत्री आहेत की झोपलेत? धाराशिवमध्ये मनोज जरांगे यांनी फोटो दाखवला. थेट धनंजय मुंडे यांचं नाव त्यांनी आज घेतलेलं आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील लक्ष्य केलं. यावेळी बोलताना त्यांनी काही फोटो दाखवले. प्रकरणाची माहिती देत सरकारवर त्यांनी हा हल्लाबोल केलेला आहे. तर मंडळी, बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण आणि निगृण हत्या झाली आणि या हत्येला आता पस्तीस दिवस उलटले आणि तरी देखील अद्याप एकही आरोप एक आरोपी फरार आहे. दुसरीकडे Santosh Deshmukh यांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्यात अनेक ठिकाणी मोर्चे काढण्यात येत आहेत. अशातच धाराशिवमध्ये मोर्चा काढण्यात आलेला होता. यावेळी बोलताना मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील लक्ष्य केलं. यावेळी बोलताना त्यांनी काही फोटो दाखवत काही प्रकरणांची माहिती देत सरकारवर हल्लाबोल केला. धाराशिवमध्ये पोलीस अधिकाऱ्याच्या तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. मुख्यमंत्री साहेब, सरकार म्हणून आम्ही तुमच्यावर थुंकतो. बलात्कार करणाऱ्या आरोपीला अटक करा. आरोपीला जन्मठेप होत नाही तोपर्यंत त्याची सुटका होता कामा नये. सर्व आमदारांनी या लेकीला न्याय द्या. हे सुटले तर तुमच्या मागे मी लागेल. अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस, तुमच्या मंत्रिमंडळातील नेत्यांच्या पैदाशीचे हे प्रताप आहेत. केजमध्ये ही पोरीला मारून टाकलेलं आहे. मुंडे यांच्या कार्यकर्त्यांचे हे प्रताप आहेत. मी कधी त्यांचं नाव घेत नाही, मात्र धनंजय देशमुख यांना धमकी दिल्यानंतर मी नाव घेतलं.
धनंजय मुंडेंनी टोळ्या पाठवल्यात, पाळल्यात, यांनी लोक मारायचं ठरवलंय. यांना जातीशी देणं घेणं नाही, कुणावर हल्ला करायची गरज नाही, मात्र प्रत्युत्तर दिल्याशिवाय शांत बसायचं नाही. तुमच्या कुटुंबाचे तुम्हाला रक्षण करावं लागणार आहे. यांना थांबवायचं नसेल तर आपला नाईलाज होईल. हे फक्त मुठभर आहेत असं म्हणत सरकारला मनोज जरांगे यांनी इशारा दिलेला आहे. तर जरांगे यांनी धाराशिवमध्ये स्टेजवरतून एक फोटो दाखवला. तो फोटो एका मृतदेहाचा होता. त्याचा चेहरा देखील व्यवस्थित दिसत नव्हता. तो मृतदेह सडलेल्या अवस्थेत होता. माणुसकीची हत्या कशी केली ते पहा म्हणत त्यांनी तो फोटो जमलेल्या नागरिकांना दाखवला. त्याचवेळी बोलताना मनोज जरांगे म्हटले की देवेंद्र फडणवीस तुमच्या मंत्रिमंडळात आलेल्या नेत्यांच्या गुंडांनी केलेले हे प्रताप आहेत. काय वाटलं असेल या बापाला? मी असे फोटो कधी दाखवत नाही. मला त्या तीन वर्षाच्या लेकीचं ऐकलं आणि हे पाहिलं याचा खून झाला आणि अद्याप आरोपी अटकेत नाहीये. तुमच्या धाराशिवची ही घटना आहे. गृहमंत्री आहेत की झोपल्यात? हे प्रताप आहेत तुमच्या पक्षातील संविधानाच्या पदावर बसलेल्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांचे. आणि असं म्हणत जरांगे यांनी घटनेवरती संताप व्यक्त केला. त्याचबरोबर इथून पुढे राज्यातील गोरगरीब जनतेने मला येऊन तुमच्या व्यथा सांगितल्यात, मी आहे त्यांच्या डोक्यावर पाय द्यायला असंही मी त्यांना म्हटलंय. तुम्ही सगळं अंतरवालीला आणून द्या, पंचवीस तारखेच्या नंतर या सर्वांचा मी कार्यक्रम लावतो असं म्हणत मनोज जरांगे यांनी इशारा दिला. त्यानंतर पुढे जरांगे यांनी आणखी एक फोटो दाखवला आणि म्हणाले, ही घटना केजमधली आहे. केजमध्ये देखील एक मुलगी मारून टाकली आहे. आरोपी फरार आहेत, बाहेर दारू पित आहेत, अद्यापही ते फरार आहेत. हा देखील धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी केलेला गुन्हा आहे असं ते मोकाट फिरतायत असं यावेळेस जरांगे म्हणालेले आहेत. या राज्यातील लोकांनी आता जागे होणं गरजेचं आहे. मी कुणाला काहीही बोललो नाही, त्या धन्या मुंडेचं मी नाव घेतलं नाही, जो काही लोकांच्या पोरी छेडायला लागलाय असल्याच्या तोंडावर पण आपण नाव सुद्धा घेत नाही. पण त्या दिवशी धनंजय देशमुख यांना पोलीस स्टेशनमधून जाऊन धमकी दिली, त्या दिवसापासून मी धनंजय मुंडेच्या मागे लागलो आहे आणि एकदा मी मागे लागलो तर पाणी पाजल्याशिवाय सोडत नाही. आपला रूल तसा आहे. मी पंचवीस तारखेपर्यंत शांत आहे, मी तोपर्यंत काहीही बोलणार नाही. लेकरांच्या हातातोंडाला आलेला आरक्षणाचा घास पंचवीस तारखेपासून आमरण उपोषण आणि आरक्षण मिळालं पाहिजे. मग परळीपासून मुंबईपर्यंत सगळं काढतो, कोण कसा सुटतो ते मी बघतोच असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.